टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आम्ही ह्याच्यातून बोलतोय, लातूर जिल्ह्यातून.
बर, मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप सामाजिक काम करतोय पूर्ण भारतभर. बोला, कोण बोलतोय आपण?
आम्ही लातूर जिल्ह्यातून बोलतो. आम्हाला मदत पाहिजे होती.
काय नाव आपलं?
आमचं नाव आनंद शिंदे.
अनंत आनंद का अनंत?
शिंदे. आनंद.
बरं दादा बोला, काय विषय?
पण आम्हाला पैशाची मदत पाहिजे ना. गरीब मी बी अपंग आहे, बाई बी अपंग आहे ना.
काय म्हणतो?
आम्हाला आम्ही सकाळपासून जेवलो नाही, खाल्लं नाही.
आवाज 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 आहे स्पष्ट आवाज.
आणि सकाळपासून जेवलं नाही, खाल्लं नाही ना. आम्हाला तुमच्याकडून मदत पाहिजे होती आम्हाला.
बर, काय म्हणून मदत पाहिजे?
पैसा आणखी काही आम्हाला हे करायचं होतं ना.
काय करायचं होतं?
आम्हाला जेवायला नाही, काहीच नाही. दोघं बी अपंग आहे, बाई बी अपंग आहे, मी बी अपंग आहे.
कुठे हो तुम्ही राहायला?
आम्ही आमचं ग्रामीण भाग आहे ना लातूर जिल्ह्यामध्ये,
ग्रामीण भाग कुठे पण?
वलांडी देवणी माहिती आहे का?
वलांडी देवणी. बर, हां.
तिथं तिथं राहता आम्ही.
वलांडी देवणी तालुक्यामध्ये कुठे?
बोंबडी.
गावचं नाव काय म्हणलो?
बोंबडी.
बोंबळी.
हां,
बोंबळी ग्रामपंचायत गाव आहे का छोटंसं गाव आहे?
छोटंसं गाव आहे सर हो, एक शंभर घर आहेत राहतात, शंभर.
बरं, मग आपण काय नेमकं तुम्हाला काय हाताने अपंग आहे का पायाने अपंग आहे तुम्ही?
डोळ्याचा अपंग आहे सर माझं शंभर टक्क्याचं.
अच्छा अच्छा. आणि सोबत आणखीन कोण साथ तुमचं?
माझी बायको पण अपंग आहे ना, तिला बी तुम्हाला बायको पण अपंग आहे.
बरं, ताईचं नाव काय?
जनाबाई
जनाबाई
आनंद शिंदे.
बरं बरं. मुलं वगैरे दादा तुम्हाला?
काय बी नाही सर, लिकूर बिकूर काही झालं नाही अजून आम्हाला.
बरं, मग शासनाकडून काय मदत वगैरे भेटले का तुम्हाला?
हां, काही भेटत नाही.
शास शासनाकडून तुम्हाला काय मदत भेटली का दादा?
नाही सर, काहीच भेटत नाही आम्हाला. कोणी देत नाही ना, कोण देते आम्हाला, काही करता येते काही नाही.
त्यावर तुम्ही कुठे काय केलं नाही चौकशी का
नाही नाही
तुमच्या ग्रामपंचायतीकडून?
नाही सर, पैसे मागतात ना, पैसे कुठून देऊ? तीन तीन हजार रुपये, चार चार हजार रुपये मागतात.
अच्छा, कशाला पैसे मागतात ते?
पेन्शन बेन्शन करायला काही पेन्शन करतो, हे करतो.
आता तुम्हाला दिसतच नाही तर तुम्ही कुठून पैसे देणार? असे कुठे आई वडील तुमचे?
आई वडील आई वडील आहेत ना म्हातारे, त्याने प्रत्येक त्याने हा हे करतात ना आमच्याकडे, आम्ही त्यांच्याकडे नाही. आमचा आम्ही कुठे बाबा आता कुठं इकडे गेलो, ओलांडीला गेलो तर मागून खाताव, दोघं बी मागून खाताव. तेवढं दिलं तर कोण हाटीला देतं, कोण रुपये देतं, कोण आठा दोन रुपये देते.
बरं. शासनाकडून भरपूर सुविधा आहे तुम्हाला, आपण लोकांना, हँडिकॅप लोकांना चौकशी करायचं, पण त्यामध्ये चुकी आहे. तुमच्याकडून पैसे मागताय म्हणल्यावर सहकार्य केलं पाहिजे.
चार चार हजार रुपये मागतात ना सर एक अपंगाची पगार करायला.
हम्म, चुकीचं आहे ना.
मग ते आम्ही गरीब लोक, तुमच्याकडून काही मदत होते का?
होते होते, मदत करतो मी तुम्हाला, खाय प्यायला मदत करतो टाय टायगरच्या माध्यमातून काय तर राशन राशन वगैरे काय तर मदत करेन तुम्हाला मी.
हो हो.
हम्म.
तुम्हाला आपले टायगर ग्रुप देवणी तालुक्याचे जे काम करतात आपले मित्र प्रशांत टेकाळे म्हणून, त्यांचा नंबर तुम्हाला द्यायला लावतो, तुमचा नंबर त्यांना देतो, तुम्हाला कॉल करेल त्यांना.
हो. हो.
तुमच्या घरी आणून काय तर आपल्याकडून ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला काय तर कोणाला फुलाचे मागळे पाकळे म्हणून तुम्हाला काय तर मदत करतील तिथे.
बरं ठीक आहे.
पैशाची मदत नाही करणार तुम्हाला, एवढं तुम्हाला बोलतोय.
हां हां.
तुम्हाला खायला काय तर आणून देईल तिथे.
बरोबर.
राशन पाणी तुम्हाला काय तर एक हजार एक टक्के तुम्हाला मदत करायला लावेल ना, पण शासनाकडून तुम्हाला काहीच मदत होत नाही म्हणल्यावर चुकीचं आहे ना.
ठीक. हो, पण करणारच कोणी नाही ना, मग त्यांनाच करायला करायला करतात का बघा त्याने त्यांनीच करा मग.
म्हणजे कुठं तर काय चौकशी करायला गेलो काय आहे म्हणल्यावर शासनाची सुविधा म्हणल्यावर पैसेच काढतात.
हा, पैसे ते मागतात ना, तर आमच्या आता गावामध्ये एक दोघं तिघं करणार आहेत तर पण तीन तीन हजार रुपये द्या, चार चार हजार रुपये द्या म्हणतात.
पैशाशिवाय काय नाही.
पैसे शिवाय नाही सर.
पैसे द्या नंतर ना बोला.
हो.
चुकीचं आहे. लोक बघा, हे असला कलियुग आहे, पैशाशिवाय काही दिसेना लोकांना,
हां. बरोबर आहे सर.
पैशाशिवाय लोकांना काही दिसेना.
बरोबर आहे.
तुम्ही कुठे कुठे चौकशी केलो?
कुठे मी गावातच केले सर. का आम्ही कुठं आता कुठं जाऊ आम्ही आता शंभर टक्क्याचा अपंग आहे ना माझं माझं म्हणून हे आहे.
हो, शंभर टक्के अपंग आहे, मी मान्य करतो, ठीक आहे, पण तुम्ही कुठे कुठे चौकशी केलं म्हणतो मी?
गावातच केलं ना, असं गावात एक माणूस आहे ना करणार, तो पगारी करून देतो लोकांचे, कोणाचे पाच हजार घेतो, कोणाचं कोणाचं सक्सेस होतंय, कोणाचं होत नाही, कोणाचं होतंय, असं करतो.
हम्म हम्म हम्म.
हां.
काय नाव त्याचं?
त्याचं नाव बालाजी कांबळे.
बालाजी कांबळे का?
हो.
चुकीचं आहे, असं नसतंय.
ठीक आहे, तुमच्याकडून मदत झाली तर करा ना ते पगारीचं पगारीचं किंवा काहीतरी लोनचं, अपंगाच्या दोन लोनचं काही लो ते लोनचं बिनचं भेटते का काही?
काय म्हणतो?
ते अपंगावरती लोन बिल भेटते ना काही?
हो हो, तुम्हाला करून देईल, त्याला करून द्यायला लावेल लावीन तुम्हाला मी.
हो.
हम्म.
ठीक आहे.
ह्यामध्ये तुम्ही एवढं करून तुम्हाला थोडं सुद्धा मदत होत नाही म्हणल्यावर तिथे चुकीचं आहे ना.
हो.
सरपंचांना काय तुम्ही बोलला नाही का याच्याबद्दल?
तसं सरपंच कोण की काही आमच्या गावातले ना सरपंच दोन गावचा एक आहे ना, तो ते काय तर बहिष्कार टाकला होता पहिलं.
हम्म हम्म.
ते बहिष्कारामुळे आम्हाला कोण सरपंच ओळख नाही, कोण ते कोण आमच्या गावात सरपंच नाही, ते बहिष्कार मागे तुम्ही वा आला असेल व्हॉट्सअपला बातमी टाकल ते बाबा बहिष्कार.
हम्म हम्म.
ते आता कोण सरपंच का नाही आम्हाला माहितीच नाही ना.
बर.
हां.
सरपंच कोण माहित नाही तुम्हाला?
हो.
गावातलं सरपंच कोण आहे तेवढं पण माहित नाही तुम्हाला. अवघड.
हं. ठीक आहे मग मदत करा काहीतरी.
हो हो करतो करतो. तुम्ही काय करा,
हो.
अं, तुमचं नाव काय म्हणलं दादा?
आनंद शिंदे.
आनंद शिंदे का?
हो.
बरं ठीक आहे, मी थोड्या वेळात तुम्हाला फोन करतो. आणि आपल्या पोरांना कॉन्फरन्स घेतो लगेच मी. हं?
बरोबर.
ताईसोबत आहे का तुमच्या?
आहेत ना.
द्या ताई ना.
हो.
हॅलो भैया.
हॅलो ताई, नाव काय तुमचं?
जनाबाई शिंदे.
बर बर.
आनंद शिंदे.
तुम्ही जन्मता हँडिकॅप आहे का आता असं?
नंतर काढा.
नंतर काढलेलं हो, मला बी काही दिस दिसत नाही, हे पायाने चला नाही मला.
तुमचं हिची फोटो आहे ना मग तुम्हाला टाकतो व्हॉट्सअपला, तुम्हाला बघा तुम्हाला कसं आहे हिची परिस्थिती. व आपले मनगट आहे ना, हिची मेन पिंड आहेत तशी मनगट आपलं हाताचं राहतं ना.
नाही नाही नाही, मी काय म्हणतोय तुम्हाला व्हॉट्सअप कसं चालतं चालवतं ते?
हा तुम्हाला दिसते पण असं मी करते ना, व्हॉट्सअप चालतं मग फोन लावता येत मला तर ते आता म्हणलं ते तसं ते.
कसं काय दिसतं तुम्हाला?
हा
तुम्ही तुम्हाला तर आंधळे म्हणून सांगता ना हँड, मग तुम्हाला कसं काय दिसतंय?
दिसतंय ना मला, म्हणजे असं पार डोळ्यासमोर गेला पुन्हा पार डोळ्याला चिटकावं लागतं मोबाईल.
हां.
हां
अच्छा अच्छा, बरं.
हां
म्हणजे ताईंना बोलता येते का?
बोलतोय ते
म्हणजे तुम्हाला जन्मता दोघांना पण हँडिकॅप आहात का कसं आहे?
त्यांचं काढून मी आहे ना नंतर मला सरकारी दवाखान्यामध्ये काढून दिलेलं आपलं उदगीर आहे ना.
ते नाही हो दादा, मी तुम्हाला काय म्हणतोय, जन्म झाल्यापासून तुम्ही तुम्हाला दिसत नाही का आता तर असं झालं आहे?
हां जन्मल्यापासूनच आहे माझा असं सर.
अच्छा, ताईंना द्या.
हां.
हॅलो ताई,
हां.
तुमचा जन्म झाल्यानं झाल्यापासून असंच आहेत का तुम्ही आत्ता झाले आहेत असं तुम्हाला त्रास?
मला पहिल्यापासूनच हाय होत आहे भैया.
अच्छा अच्छा. तुमचे घरचे लोक कोणी आहेत? तुमचे आई वडील कोणी तुम्हाला मदत करत नाहीत का?
अहो सासरमध्ये हाव कोण बी करत नाही मदत. आम्ही एक रुपया दोन रुपये कुठे बी खा खातो, आम्ही दोघं बी हाताला धरून खातो. आम्हाला आम्हाला कोणाच नाही.
बरं बरं. माझं को माझं चॅनल बघता हो तुम्ही यूट्यूब चॅनल का?
हां.
अच्छा, तिथून नंबर घेतलो का?
हां.
बरं बरं, टेन्शन नका घेऊ, तुम्हाला मदत करतो काय तर खायला तिथे. आपल्या देवणीच्या तिथल्या ड्रायव्हरच्या पोरांना मी लगेच कॉन्फरन्स घेतो मी त्यांना आणि तुम्हाला मदत करतो, तुम्ही घाबरू नका.
हां.
आणि तिथे पण तुमच्या ग्रामपंचायतीमार्फत शासनाची काय काय सुविधा आहे ते पण ते आपल्या मुलांना तिथे चौकशी करायला लावतो.
हां. हां.
तुम्हाला एक हजार एक टक्के काय तर सहकार्य करायला लावतो मी. हं?
हां हां.
थोड्या वेळात तुम्हाला फोन करतो, थांबा. हां.
हां.
तर
हां.
देवणी तालुक्यामध्ये गाव एक आहे हुबळा का बेंबळी गाव म्हणून आहे बघ.
बोंबळी बोंबळी.
बोंबळी आहे का?
आहे की.
तिथले एक हँडिकॅप महिला आणि एक त्याचा नवरा आहे.
हां.
मग त्यांना खायला प्यायला काय नाही म्हणतात, तर त्यांनी डोळ्यानं पण दिसत नाही आणि काय तर हातानं पायानं पण हँडिकॅप आहे म्हणतात, डोळ्यानं पण.
हां. हां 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 हां.
त्यांना त्यांना सहकार्य करा आपल्याकडून काय तर राशन पाणी वगैरे त्यांना काय तर दे त्यांना.
Okay okay.
आणि दुसरी गोष्ट, त्यांचं काही शासनाकडून जे काय सुविधा असतात ते भेटले, त्यामुळे ते प्रत्येक ग्रामपंचायतवाले बघ तीन हजार चार हजार पैसे द्या, तुमचे कामं करून देतो, हे करून देतो, असं येड्यात काढाले म्हणे.
हां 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 हां.
मग तू काय कर, तिथे त्यांच्यापाशी जा आणि त्यांना काहीतरी त्यांना मदत कर, सहकार्य कर आपल्या ग्रुपच्या माध्यमातून.
त्यांचा नंबर वगैरे काय आहे का?
नंबर त्यांना मी कॉन्फरन्स घेतो, पहिल्या अगोदर कॉन्फरन्स घेतो मी त्यांना.
हो.
हां, कॉन्फरन्स घेतो त्यांना, बोलतो. एक मिनिट. हां, हॅलो दादा, तुमचं नाव काय म्हणलो?
हॅलो.
अनंत
हां, आनंद
शिंदे.
आनंद शिंदे. आणि ताईंचं नाव?
जनाबाई.
बरं, आन जनाबाई आनंद शिंदे का? देवणी तालुक्यामधले गाव कुठलं म्हणलं? बेंबळी का? बरं बरं, ठीक आहे. कॉल आपले देवणी तालुक्याचे अध्यक्ष आहेत प्रशांत म्हणून.
कुठलं गाव म्हणलं दादा?
हं. प्रशांत भाऊ बोला त्यांना.
हा दादा, कुठलं गाव म्हणलं?
बोंबडी.
बोंबळी ना?
हां.
बोंबळी खुर्द का?
बुद्रुक.
बुद्रुक का अलीकडली?
पलीकडली.
पलीकडली आळवईच्या बॉर्डरवरली.
हां.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक हो भाई.
प्रशांत आता जातो का उद्या जातो?
उद्याला सकाळी जातो भाई मी.
उद्या सकाळी जा, त्यांना खायला वगैरे काय तर राशन, त्यांना मदत कर त्यांना ग्रुप ग्रुपच्या माध्यमातून.
Okay okay
आणि दुसरी गोष्ट, त्यांना जे ग्रामपंचायतमध्ये काय काय सुविधा असतात ते तिथल्या सरपंचांना पण भेटून येते. त्या सरपंचांना संवाद संवाद साधून ये की यांना सहकार्य करत जावं, असं चुकीचं आहे म्हणून त्यांना सांग.
okay okay
प्रत्येक गोष्टीला काय तर पैसे मागतात म्हणे, काय पण त्यांना प्रत्येक गोष्टीला तीन हजार द्या, चार.
okay okay. तुमचं सरपंच लांडगे आहेत वाटतं ना?
आमचं नाही ते बहिष्कार टाकल्यामुळे सरपंच नाही ना आमच्या गावामध्ये कोणी बी.
नाही ना?
बहिष्कार टाकले की ते.
हां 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 हां. ठीक आहे ठीक आहे.
प्रशांत, प्रत्येक गोष्टीला त्यांनी पैसे मागतात म्हणे ते ग्रामपंचायतवाले.
ओके ओके
तू जरा त्यांना संवाद साध, तिथलं कोण आहे सरपंच काय नाही तिथलं ना, संवाद साधून आपल्या ग्रुपच्या माध्यमातून त्यांना मदत करच.
ओके ओके. पुढे घेतो गाडी.
हा, मदत झाली पाहिजे त्यांना.
हां हां. ओके ओके ओके. सकाळी लवकर जातो आपण.
चल आनंदराव,
हो
काय टेन्शन घेऊ नका, आमच्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला तुम्हाला सहकार्य करण्यात येईल. हा, चालेल चालेल.
हो.
हो
सकाळी येणार का तुम्ही?
हो, ते आपले टायगर ग्रुपचे आपले देवणीचे ते काम करतात, देवणी तालुक्याचे काम करतात तिथे प्रशांत भाऊ टेकाळे म्हणून.
हां हां हां.
उद्या येतील, तुम्हाला सहकार्य करतील त्यांनी.
पण त्यांचा नंबर द्या ना, मी सेव्ह करतो.
चालेल, व ह्या नंबरवर व्हॉट्सअपला पाठवतो मी.
हां, ह्या नंबरवर पाठवा.
तुमचा नंबर त्यांना पण दिला, तुम्हाला फोन करतील त्यांनी. ठीक आहे.
बरं ठीक आहे, त्यांचा पण पाठवा ना.
हो, पाठवतो दादा, पाठवतो.